या ठिकाणी झालेला जो अतिरेकी हल्ला होता त्यामध्ये सव्वीस निरपराध लोकांना आपले नाहक जीव गमावे लागलेले आहेत आणि त्याच्या निषेधा निषेधार्थ आज महाबळेश्वर या ठिकाणी जी घोडे व्यावसायिक संघटना आहे त्यांनी निषेधार्थ एक बंद पुकारलेला आहे आणि त्या बंदचं स्वरूप असं राहील की आज तीन वाजेपर्यंत ते आपला व्यवसाय करणार नाहीत आणि ह्या ब- भ्याड दहशतवादी हल्ल्याचा ते कडाडून आज इथं या ठिकाणी निषेध करणार आहात. तुम्ही पाहू शकता इथं हे संपूर्ण माझ्या मागे हे संपूर्ण हे घोडे व्यावसायिक आहेत जे आपला उदरनिर्वाह हा फक्त घोड्यांवर तो कर करत असतात या वेण्णा लेक या ठिकाणी आणि त्यांनी आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येऊन आपला धंदा आज एका दिवसासाठी बंद ठेवलेला आहे आणि ह्या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा ते आज निषेध या ठिकाणी नोंदवतात. आपल्या आपल्यासोबत आज इथं बोलण्यासाठी काही घोडे व्यावसायिक आहेत, आपण जाणून घेऊ की ह्या हल्ल्यासंदर्भात त्यांचं काय नक्की म्हणणं आहे. बाई, काय सांगाल?
शंभर टक्के हा हा तो याचे आम्ही काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला झाला त्याचा आम्ही महाबळेश्वर हॉर्स अँड पोनी असोसिएशनतर्फे जाहीर निषेध करतो आणि धिक्कार करतो. ज्या आतंकवाद्यांनी निष्पाप लोकांचा, पर्यटकांचा जो बळी घेतला आहे त्याला आम्ही आम्ही सरकारकडे एकच मागणी करतो, असल्या गद्दारांना शोधून ठेचून त्यांना मारावे.
अ, बुद्धिस्ट प्रेरणा ग्रुपचे किरणजी शिंदे आज आपल्या इथे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यातून ऐकून घेऊ की ते ह्या हल्ल्याकडे कशा कोणत्या नजरेने पाहतात ते. काय सांगाल?
खरं तर आपल्या भारताचं जे नाक म्हटलं जातं किंवा मुकुट म्हटला जातो ते आपलं आपल्या भारताचा अविभाज्य अंग जे जम्मू काश्मीर, आणि त्या जम्मू काश्मीरमध्ये बावीस तारखेला आतंकवाद्यांनी, अतिरेक्यांनी जो एक भ्याड हल्ला केला, निशस्त्र अशा पर्यटकांवरती त्यांनी हल्ला केला आणि त्यामध्ये सत्तावीस पर्यटक मारले गेल्याची जी बाब समोर येते ती खरं तर अतिशय चिंतादायक, वेदनादायी, राग आणणारी, चीड आणणारी आहे आणि संपूर्ण भारताला याचं दुःख होतं आहे, हळहळ होतीये. आज तुम्ही बघाल की महाबळेश्वरमध्ये देखील हे सगळे व्यावसायिक आहेत, हे समाजाने जास्तीत जास्त हे मुस्लिम आहेत आणि मुस्लिम समाजामध्ये या बा बाबीचा जो चीड आहे ही दिसत दिसत आहे महाबळेश्वरमध्ये. आणि त्यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे, आमचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की प्रधानमंत्री मोदी साहेबांनी ज्या देशाने हे नीच कृत्य केलेलं आहे त्या देशाला या जगाच्या नकाशावरून नष्ट करा अशी जोरदार मागणी आम्ही इथं करतोय या सर्वांच्या वतीनं. आणि खरोखर या सत्तावीस जणांना जर आम्हाला न्याय द्यायचा असेल, जर आपल्या भारतमातेच्या या सुपुत्रांना आपल्याला न्याय द्यायचा असेल तर या पाकिस्तानला पहिल्यांदा नेस्तनाबूत केला पाहिजे, कारण दहशतवाद पोसणारा हा देश आहे आणि याच्यावरती आपण कठोरात कठोर अशी लष्करी कारवाई करणं आवश्यक आहे. आणि जे काही आपल्या देशामध्ये का काश्मीरचं खोरं असू द्या किंवा आणखी इतर कोणताही भाग असू द्या, तिथे जे लपलेले जे मिलिटंट आहेत, जे आतंकवादी आहेत, जे अतिरेकी आहेत, त्यांना शोधून शोधून बाहेर आणून त्यांना चौका चौकामध्ये गोळ्या मारून एक संदेश द्या की जेणेकरून अशा पद्धतीनं पुन्हा असा हल्ला करण्याचं काम दुसरं कोणी करणार नाही. आमच्या या काश्मीरमध्ये अतिशय शांततेचं वातावरण होतं, सगळं काही सुरळीत चाललं होतं, लोकांचे उद्योग व्यवसाय आता व्यवस्थित चालले होते, पर्यटक सुखरूपपणे तिथं जाऊन पर्यटन करत होते आणि आम्हाला देखील या गोष्टीचा आनंद वाटत होता की आता काश्मीरमध्ये सर्व काही सुरळीत आहे. पण या हल्ल्यामुळं पुन्हा एकदा त्या देशाचे मनसुबे जे आहेत ते समोर आलेले आहेत आणि म्हणून अशा देशाला ठेचूनच काढलं पाहिजे, तेव्हाच हा आतंकवाद मोडला जाईल. आमचं पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना अशा पद्धतीने विनंती आहे की तुम्ही जो को काही निर्णय घ्याल त्यामध्ये आम्ही सर्व भारतीय तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि या सर्व याचा घटनेचा आम्ही सर्वजण इथे जाहीर निषेध करतो. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
अ, या दहशतवादी हल्ल्याकडे साठी तुम्ही काय सांगाल?
आत्ताच नुकताच झालेला काश्मीरमध्ये भ्याड हल्ला झाला, त्याचा सगळ्यात परत निषेध करतो आणि ज्यांनी ज्या अतिरेक्यांनी हे भ्याड हल्ला केला त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी. अजून जे हे जितके लोक तिथे दगावलेले आहेत त्यांना सगळ्यात पहिले मी श्रद्धांजली वाहतो आणि दोन मिनटं असं आमच्या घोडावाल्यांना, व्यावसायिकांना सांगतो की दोन मिनटं मौन पाळून त्यांना श्रद्धांजली व्हावं.
आज या ठिकाणी या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्या निष्पापांना आपला नाहक जीव गमवावा लागलेला आहे त्यांच्यासाठी त्या सर्व पुण्यात्म्यास शांती लाभो याकरिता महाबळेश्वरमधील घोडे व्यावसायिकांतर्फे आणि मी मराठी क्रांती परिवारातर्फे या सर्व जीव गमावलेल्यासाठी एक भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वाहण्यात येत आहे. मी मराठी क्रांतीसाठी मी संजय चोरगे, महाबळेश्वर.
सगळ्यांना.